त्यानं तिचा पाय आपल्या पायावर ठेवला तसं तिने पाय झटकन बाजूला केला आणि उठू लागली. पण त्यानं तिला हाताला धरून खाली बसवलं आणि ओठांवर बोट ठेवून चूप बसण्याचा इशारा केला. तशी ती निमूटपणे बसून राहिली. त्यानं पुन्हा तिचा पाय आपल्या मांडीवर घेतला आणि हळू साडी वर केली तसं तिच्या शरीरावर तिचं शरीर कंपावलं, अंग आकसून गेलं. बेडशीटने दोन्ही हाताला आवळून घेतलं तिने. सुहास, काय करत आहात तुम्ही? मी करेल ना माझ्या हाताने. नका लावू माझ्या पायाला हात. प्लीज सुहास, मला कसं तरी वाटतं. द्या इकडे, मी लावते ऑइंटमेंट. माया पाय खेचून घेत म्हणाली. पण त्याने पुन्हा डोळे मोठे केले तशी ती पुन्हा गुपचूप बसून राहिली. त्याने तिच्या पायाला जिथे जिथे चप्पल लागली होती, तळपायाला फोड आले होते त्या ठिकाणी औषध लावून अलगद उचलून बेडवर बसवलं आणि जेवण मागवलं. बेडवरच जेवली ती आणि त्याने तिला पाणी दिलं, स्वेटर घालायला दिलं आणि अंगावर ब्लँकेट ओढून दिलं आणि झोपायला सांगितलं. ती त्याच्या समाधानासाठी झोपून गेली. पण काही केल्या झोप येत नव्हती. अनेक प्रश्नांनी भंडावून सोडलं होतं तिला. त्यात डोळे मिटले की त्याचं ते गुडघ्यावर बसून केलेलं प्रेमाचं कन्फेशन त्याला आठवत होतं आणि ती पुन्हा पुन्हा कूस बदलत होती. तिने पूर्ण रूममध्ये नजर फिरवली. पण सुहास सुहास कुठेच दिसला नाही. तिला काळजी वाटू लागली. त्यांचं इथे आल्यापासून जास्त बोलणंच झालं नव्हतं. आल्यापासून जेव्हा तो प्रसंग घडला त्यानंतर दोघं खूप कमी बोलत होते एकमेकांशी. तिला आता घुसमट होत होती. प्रश्नांची उत्तरे हवी होती. त्याशिवाय चैन पडणार नव्हतं तिला. ती उठली पण हळूहळू चालत त्याला शोधू लागली तर तो बाल्कनीमध्ये पाठमोरा उभा होता. तिने शाल घेतली आणि आवाज न करता त्याच्यामागे जाऊन फिरली तर तो विचारात गूढ होता. तिने शाल आपल्या पाठीवर ओढली आणि मागून त्याला मिठी मारली. तशी शाल आपल्या हातात घेऊन त्याच्या छातीवर हात ठेवून डोळे मिटले. तो अचानक तिच्या मिठीने दचकला आणि भानावर आला. त्याने त्याच्या छातीवरील हात आपल्या हातात घेऊन त्यात बोटे अडकवली.
तशी तिच्या थंड हाताने अजूनच ती गारठली. झोपली नाहीस अजून? आणि औषध लावलंय ना, मग कशाला पायावर भर दिलास? आज रात्री पाय दुखतील तुझे. पाय दुखतात का? मी चेपून देऊ का? सुहास एकदम निर्विकारपणे बोलत होता. मग त्या बोलण्यात काळजी होती. तिचं मन भरून आलं त्याच्या प्रेमानं, काळजीनं. ती त्याच्यासमोर उभी राहिली आणि समोरून त्याला बिलगली. त्याने शाल तिच्या अंगावर घेतलं आणि तिला आपल्या बाहुपाशात घेतलं. सुहास, किती काळजी करता तुम्ही माझी. तुमचेही पाय दुखत असतील. उलट तुमचे जास्त दुखत असतील. मला घेऊन चढलात तुम्ही. नाही गं, सवय आहे मला कष्टाची. दिवसेंदिवस काम करून आम्हाला सवय आहे. त्यामुळे नाही काहीच. तू नको काळजी करूस. आणि हे काय, बाहेर का आलीस तू? तेही अशी? स्वेटर कुठे आहे? त्यानं स्वेटर नसलेलं पाहून विचारलं. मला इथली थंडी अनुभवायची आहे. गुलाबी थंडी असते म्हणे इथली. मग त्यात गुलाबी थंडीसाठी तुम्ही जवळ नको का? म्हणून आले मी. माया थोडी रोमॅन्टिक होत म्हणाली. तसा तो लाजला आणि एकदम निशब्द झाला. सुहास, एक विचारू? तिने तो काहीच बोलत नाही म्हणून एक प्रश्न केला. विचार. तो तिला घेऊन सोफ्यावर बसवून तिला आपल्या मिठीत घेऊन शाल ओढून म्हणाला. कारण त्याला अंदाज आला होता की हे काय प्रश्न विचारणार आहे म्हणून, आणि त्या प्रश्नाचं उत्तर खूप मोठं असेल हेही त्याने ओळखलं म्हणून त्याने बसणं पसंत केलं. सुहास, तुमचं पहिलं प्रेम मी असं बोललात ना तुम्ही? ते कसं शक्य आहे? मी तर तुम्हाला कधीच पाहिलं नाही. पण मी पाहिलं होतं ना तुला रडताना, तो म्हणाला. तसं तिनं डोकं वर काढलं आणि प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. मला? तेही रडताना? इम्पॉसिबल. मी कधीच रडले नव्हते लग्नाआधी. तसा तो हळूच हसला. मेडिकल चेकअपच्या वेळी पण नाही? तो बोलला आणि तिला थोडं क्लिक झालं.
म्हणजे तुम्ही मला कॉलेजपासून ओळखता? ती आश्चर्यानं म्हणाली. नाही, ओळखत नव्हतो, पण तुला पाहिलं आणि हरवून गेलो मी स्वतःला. तुझ्या कॉलेजमध्ये आलो होतो आम्ही मेडिकल चेकअपसाठी, तेव्हा तू एका कोपऱ्यातून हळूच मैत्रिणीला सांगत रडत होतीस. सुहास हसत बोलला. हां, गप्प बसा. मला भीती वाटायची सुईची लहानपासूनच. कुणी आलं चेकअपसाठी की मी रडायची. रडल्याचं नाटक करायची, पण करायला लागायची. त्या दिवशी पण तेच करत असेल मी. माया आठवत म्हणाली. नाही गं बाई, तुमच्या कॉलेजमधून पळून जायचा प्लॅन होता, पण फेल झाला, कारण मी एका सिस्टरला पाठवून तुला धरून आणायला सांगितलं. तो बोलला आणि माया तुम्ही डोळे वटावून पाहू लागली. म्हणजे तुम्हाला कळलं काय मी जाणार ते? तरी मी विचार करत होती की यांना माझा प्लॅन कसा कळला. पण सुहास, एकदाच पाहिलं आणि प्रेम झालं, मग नंतर विचारलं नाही का मला तुम्ही?